नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांचं जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्या संदर्भातला आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठांतर्गत प्रकल्पग्रस्त पदभरती प्रक्रिया जाहिरात क्रमांक जे आहे तर त्यानुसार प्रसिद्ध करण्यात आली होती. 31 जानेवारी 2025नुसार सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ज्या पदांना लेखी परीक्षा अनिवार्य आहे अशा पदांची पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या संदर्भात काही हरकती असल्यास पात्र आणि अपात्र यादी प्रसिद्ध झालेल्या दिनांकाच्या 10 दिवसाच्या आत या कार्यालयात सादर करणे आवश्यक असणार आहे. मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाच्या किंवा हरकतीची नोंद घेतली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि पात्र आणि अपात्र उमेदवार जे आहेत तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही संपूर्ण यादी जी आहे तर त्याचं PDF आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेले, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला जर शंका असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर जे आहे तर तुम्हाला तुमचे हरकती सादर करण्यासाठीची मुदत जी आहे तर ती देण्यात आलेली 10 दिवसापर्यंतची. Thanks for the watching.